आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत सोलापूर पुणे महामार्गावरील. सोलापूर पुणे महामार्गावर एका ट्रकने अचानक पेट घेतला. बघता बघता आगीनं रौद्र रूप धारण केलं आणि संपूर्ण ट्रक आगीत जळून खाक झाला. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. एक ट्रक मुंबईवरून हैदराबादकडे निघाला होता. त्या ट्रकमध्ये प्लास्टिक वस्तू तयार करण्यासाठी वापरण्यात येणारा कच्चा माल भरलेला होता. ट्रकच्या वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट होऊन ट्रकला आग लागल्याचं बोललं जात आहे. लागलेल्या आगीत प्लास्टिकचा माल पेटला तेव्हा आगीचे मोठे लोळ पाहायला मिळाले. ही घटना सोलापूर पुणे महामार्गावरील तेलंगवाडी गावाजवळ घडली. ट्रकने पेट घेतल्याची माहिती वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी प्रकाश वाघमारे यांना कळाली. तेव्हा त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत अग्निशामक पथकाला पाचारण केलं. अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण यात ट्रकसह प्लास्टिक माल जळून खाक झाला. अद्याप आगीचं नेमकं कारण कळू शकलेलं नाही.